नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक प्रवासाच्या या नवीन भागात. हे विश्व ज्या एका ऊर्जेवर चालते, ज्यामुळे जीवसृष्टीला जीवन मिळते, ती म्हणजे साक्षात सूर्यदेव. अंधाराचा नाश करून आरोग्य आणि तेजाचा वर्षाव करणारा हा मार्तंड. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत सूर्य उपासनेचे अलौकिक महत्त्व, विशेषतः पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना कशी करावी आणि आरोग्य व समृद्धी देणाऱ्या रथांग सप्तमी म्हणजे रथसप्तमी या महान पर्वाचे महात्म्य आणि तिची अचूक पूजा पद्धत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. सूर्य उपासना का करावी? पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा कशी करावी? पौष महिन्यात सूर्यदेवाला जल म्हणजे अर्घ्य अर्पण करताना कोणते विशेष मंत्र वापरावेत? रथसप्तमी म्हणजे काय आणि ती इतकी महत्त्वाची का आहे? रथसप्तमीला स्नान कसे करावे? सप्तमी स्नानामध्ये रुईच्या म्हणजे मंदार पानांचा उपयोग का आणि कसा करतात? रथसप्तमीला काय दान करावे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि योग्य विधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत नक्की राहा. सूर्य हा आरोग्याचा देव आहे. रोजच्या उपासनेमुळे डोळ्यांचे विकार, त्वचा रोग आणि इतर शारीरिक व्याधी दूर होतात. रथसप्तमीला यालाच आरोग्यसप्तमी असे देखील म्हणतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य कमजोर असतो त्यांनी उपासना केल्यास आत्मविश्वास वाढतो आणि प्रत्येक कार्यात यश प्राप्त होते. सूर्यदेव हे नवग्रहांपैकी मुख्य असून त्यांची पूजा केल्यास सर्व ग्रहांचे दोष शांत होतात. पौष महिन्यात भगवान विष्णू आणि सूर्यदेव यांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्याला लघु सूर्यसंक्रांती असे देखील म्हणतात. पौष महिन्यात उपासना का करावी? तर पौष महिन्यात सूर्य आपल्या 12 नावांपैकी भग या नावाने ओळखला जातो आणि तो मार्तंड स्वरूप धारण करतो. या काळात केलेले दान, पुण्य आणि उपासना यांचा प्रभाव त्वरित आणि अनेक पटीने मिळतो. पौष महिन्यातील प्रत्येक रविवार हा विशेष सूर्य उपासनेसाठी समर्पित असतो. तर ही उपासना पद्धती कशी आहे ते पाहूया. पहाटे सूर्य उगवण्यापूर्वी उठावे आणि स्नान करावे. स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजल किंवा वेलची टाकावी. अर्घ्य अर्पण. उगवत्या सूर्यासमोर उभे राहून तांब्याच्या कलशातून जल अर्पण करावे. या जलामध्ये लाल चंदन, कुंकू आणि लाल फुले असावीत. आणि हे सर्व करत असताना कोणता मंत्र जाप करावा? तर अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः किमान 108 वेळा तरी म्हणावा किंवा AdityaHridayStotra शक्य असल्यास याचे पठण करावे. त्याचबरोबर या महिन्यात दान धर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या महिन्यात गूळ, गहू, तांब्याचे भांडे आणि लाल रंगाचे वस्त्र दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच मंडळी, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की या महिन्यात रथसप्तमीला अतिशय महत्त्व आहे. पौष महिन्याच्या रथसप्तमीनंतर माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथांग सप्तमी किंवा रथसप्तमी साजरी केली जाते. याचे महात्म्य असे की पौराणिक कथेनुसार याच दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता, म्हणून याला SuryaJayanti असे देखील म्हणतात. या दिवशी सूर्यदेवाने आपला 7 घोड्यांनी युक्त असलेल्या रथावर स्वार होऊन पृथ्वीला प्रकाश देण्यास सुरुवात केली. हा दिवस आरोग्यासाठी वरदान मानला जातो. या दिवशी उपासना केल्यास 7 जन्माचे आणि 7 प्रकारच्या रोगांचे निवारण होते अशी श्रद्धा आहे. या दिवशी व्रत पाळल्यास पती पत्नीमध्ये सलोखा वाढतो आणि संतान प्राप्तीचा योग येतो. आता रथसप्तमी उपासना पद्धत काय आहे ते सांगते. रथसप्तमीला सूर्योदयापूर्वी उठून स्नान करण्याची विशेष परंपरा आहे. स्नानाच्या वेळी रुईच्या, यालाच मंदार किंवा आर्क झाडाची 7 पाने डोक्यावर घेऊन स्नान करावे. याला SaptamiSnana म्हणतात. अंगणात किंवा देवघरात सूर्य रथाची रांगोळी काढावी आणि रथावर सूर्यदेवाची स्थापना करावी. सूर्यदेवाला लाल वस्त्र, लाल फुले, तांब्याच्या वस्तू आणि गुळाचे पदार्थ अर्पण करावे. पुन्हा एकदा मंत्रोच्चार करत अर्घ्य अर्पण करावे. यावेळी ओम सूर्यनारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. नैवेद्य काय दाखवावा तर या दिवशी दूध, गूळ आणि तांदळापासून बनवलेली खीर अर्पण करावी. अनेक ठिकाणी गव्हाची खीर बनवण्याची प्रथा आहे. स्नान पूजा झाल्यानंतर ब्राह्मण आणि गरजूंना वस्त्र, अन्न आणि दक्षिणा दान करावी. तर मंडळी, आपल्या जीवनातील अंधकार दूर करून तेजाने आणि उत्साहाने जगण्यासाठी सूर्यदेवाची उपासना हा सर्वोत्तम मार्ग आहे. रोज सूर्याला अर्घ्य देऊन त्याचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त करा. ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास तेही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.